पंढरी नगरीत आमदार अभिजीत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जल्लोष. बावन्न जेसीबीतून उधळला फुलांचा वर्षाव. तीन अधिवेशनापैकी पहिल्या अधिवेशनामध्ये पंचावन्न, दुसऱ्या अधिवेशनात आठ तर पावसाळी अधिवेशनात एकशे सतरा प्रश्न विचारले असून सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न विधानभवनामध्ये मांडले. त्या जोरावर तालुकाध्यक्ष पदावर देखील कामकाज पाहण्याची संधी मिळाली. विठ्ठल प्रतिष्ठानच्या वतीने बावन्न जेसीबीतून फुलांची उधळण करत क्रेनचा मोठा हार आमदार पाटील यांना कार्यकर्त्यांच्या वतीने घालून वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त आयोजित सत्काराला उत्तर देताना आमदार पाटील म्हणाले की, मागील वाढदिवसाच्या वेळी काही जणांनी आमच्यावर टीका टिप्पणी केली. स्वतः जेसीबी आणायचा, स्वतःच फुलं उधळून घ्यायची, परंतु तुम्हाला माणसं कुठून येणार हा प्रश्न तुमच्यासमोर आहे. मात्र मी माझ्या जीवाभावाची माणसं जोडलेली आहेत, त्यांच्याच जोरावर मतदाररूपी आशीर्वाद घेऊन आज विधानसभेमध्ये निवडून आलो आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी मला निवडून दिले असताना विधानभवनात पहिल्यांदा जात असताना विधानसभेच्या पहिल्या पायरीवर डोकं ठेवून मंदिराप्रमाणे प्रवेश केला. मागील वाढदिवसाला चार महिन्यात आमदार होतो म्हणून सांगितले, परंतु आमदार झालेल्यांना एका वक्तव्यामुळे दीड वर्ष विधानभवनाच्या बाहेर बसावं लागलं, म्हणून वक्तव्य जबाबदारीने करावे लागते, अशी खोचक टीकाही आमदार पाटील यांनी केली. यावेळी प्रास्ताविक प्राध्यापक तुकाराम मस्के सर यांनी केले.